तर हाय हॅलो नमस्कार आपल्या सगळ्या गोड ताईंचं, दादांचं, काकांचं, काकूंचं आणि अगदी छोट्याशा चिमुकल्यांचं सुद्धा अगदी मनापासून स्वागत करते आपल्या एका नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सुद्धा, ज्याचं नाव आहे सख्ख्या बहिणी सख्ख्या जावा. तर चला, छान अशा दिवसाची छान अशी सुरुवात झाली सकाळच्या प्रसन्न वातावरणाने. आणि इथं पाहू शकता तुम्ही आंब्याच्या झाडाला बार किती आलेला आहे. इतकं छोटंसं झाड आणि त्याला बार किती आलाय. आमचे चंदन कस्तुरीचं फिरायचं काम चाललंय मस्त.
तर चला आत परत आलो सकाळ सकाळ खालच्या घरी. म्हणलं पालकाची भाजी आणि बराचसा भाजीपाला लावला होता आम्ही सगळा इकडं. तर म्हणलं कसा आलाय तो एकदा बघावा. तर बघा वांग टोमॅटोची झाडं आणले तेव्हा एवढे छोटे छोटे होते आणि आता केवढे मोठे झाले ती एकदम इथून तिथून. त्याच्यानंतर वांग्याची झाडं पण भरपूर. आता मला असं वाटतं एक 15-20 दिवसामध्ये किंवा अजून आहे ना ते 20-25 दिवसात याला फुलं येतील टोमॅटोच्या झाडाला, इतके भारी.
आणि ते टरबूज का खरबूज लावले होते, त्याला फुलं आलीत बघ.
हा बघ की ग त्याच्या वेलाला त्यो का खरबूज त्याची वेल आहेत हे. आणि बघा त्याला, हा पण त्याला फुलं पण आलेत बघा किती छान.
नाही सांगत बरं का कशाचे, पण
हे बघा इकडं पण. तर मस्त आता आल्यानंतर तर बघायला भेटेनच कसा आहे कसा नाही. त्याच्यानंतर पालकाची भाजी भरपूर आली आहे. तर म्हणलं आता पालक घरी तोडून घेऊन जावा आणि काहीतरी ताजं ताजं त्याचं बनवावा. काय बनवायचं ताई?
सूप बनवू.
हा मस्त.
थंडीमध्ये मस्त गरम गरम पालकाचं सूप.
घे मग पालक तोडून. आणि त्याच्यानंतर इकडं आमच्या जानकीला घासला टाकला होता, तर तिला कापून कापून खायला एवढा सगळं एक दोन वाफे टाकले तिला. आता बाकीचे हे बघा जसं लागत तसं आम्ही इथून नेतो, कारण डोंगराला चारा सगळा सुकलाय आणि मग सुकल्यामुळं तिला खायला कमी पडलाय, त्याच्यामुळं मग घास टाकल्यामुळं चांगला फायदा झाला.
आलंय काय काय घासच आहे तो.
घासच आहे जरा बी वेगळे होतं ना त्याचं, ते कापून कापून सरळ होतं ते, मुळ्या त्याच्या पक्क्या झाल्या ना मग तो हे होतं.
कांदे कांदे बघ बरं तिकडे.
हा. त्याच्यानंतर बघा कांदे पण छान आले, छान रोपलेत. तर मला असं वाटतंय आता याला खुरपावं लागणार आहे, खुरपायची जर त्याला वेळ आलेली, लय गवत झाले. अशाने कांदा पोसायचा नाही अजिबात. उपट तोपर्यंत ताई, चल मी पण आले उपटायला. हे पा तर मस्त आहे, असे एका ठिकाणी झुपके लावले होते. तर कोथिंबीर पण ताजी ताजी आणि पालकाचं खुडूनच घेता, उपटून नको घेऊ, आपल्याला परत फुटन ते. कसले ताजी ताजी लुसलुशीत मऊ कोवळी बघा कितली छान आहे. तर पालकाचं सूप एकदम एकच नंबर होणार आहे. मस्त आली.
तर मस्त इथं शेतातून ताजी ताजी कोवळी लुसलुशीत पालक घरी आणली, छान अशी धुतली आणि आता म्हटलं मग मस्त पौष्टिक प्रोटीन रिच म्हटलं पालकाचं सूप बनवावं. तर एका कढईमध्ये मी पालक सगळा धुवून स्वच्छ त्याच्यामध्ये टाकला. त्याच्यामध्ये थोडंसं आलं, 2 हिरव्या मिरच्या, एक टोमॅटोमधनं कट करून टाकले. खूप छान होतं या पद्धतीचं सूप. जर ताजी जर कधी पालक असली तर अशा पद्धतीचं सूप मुलांना तर नक्कीच द्यायला पाहिजे. त्याच्यामध्ये एक कांदा कट करून टाकला. तर ज्यावेळेस उडीसामध्ये होते ना मी, तर किचन गार्डन केलेलं होतं. तर दिवसाड म्हणा थंडीमध्ये हे सूप ना सकाळ सकाळ नाश्त्यामध्ये मुलांसाठी ह्यांच्यासाठी मी बनवायचे. आणि तिकडच्या घरी होतो तेव्हा पण ना शेतामध्ये लावलं की आवर्जून हे सूप घरी बनवायचो. पण आता इकडं चंदन कस्तुरी ठेवत नाहीत पालक मेथी असं काही लावलं तर. तर तिकडं आलंय म्हटलं चला मग सगळ्यात अगोदर पालकाच्या सूपची मला आठवण आली. एक 7 ते 8 मिनिटामध्ये पहा पालक मस्त शिजला, थोडंसंच पाणी मी टाकलं होतं आणि झाकण ठेवून एक 7 ते 8 मिनटं फक्त ठेवलं. तर आता छान असा हा शिजला, जास्त वेळ पण ठेवायचा नाही. त्याला छान असं मस्त मी थंड होऊ देणार आहे आणि मग नंतर याचं मिक्सरमधनं प्युरी करून घेणार आहे. आता कोणी कोणी प्रत्येकाची वेगळी पद्धत असते, कशा कशा पद्धतीने पालक सूप बनवतात, पण या पद्धतीने छान होतं, एकदा ट्राय करून पहा. आणि कुणी कुणी गाळून पण बनवतं, पण मी गाळून वगैरे नाही बनवत, असंच बनवते. कारण काय असतं ना, ते सगळं फायबर गाळल्याने त्यातनं निघून जातं आणि मग मेन जे इन्ग्रेडियंट्स आपल्याला हवेत बॉडीमध्ये ते याच्यातून भेटत नाहीत. त्यामुळे मग मी शक्यतो गाळणं अवॉइड करते. हॉटेलमध्ये वगैरे गेल्याच्या नंतर ते गाळूनच देतात आपल्याला, पण मी गाळत नाही. तर हे पहा अशा पद्धतीची मी छान अशी बारीक मिक्सरमधच्या भांड्यामध्ये प्युरी करून घेतलेली आहे आणि हे पाणी जे होतं त्याच्यामध्ये हे पालक सगळं टाकून दिलं आहे. तर आता खाली गॅस अजून पेटवलेला नाही आहे, थोडंसं सूप म्हटल्याच्या नंतर पातळ तर पाहिजेच. याच्यामध्ये पाणी टाकून घेतलं, जितकं पाहिजे तितकं आपण पाणी टाकून घेऊन पातळ त्याला बनवू शकतो. आणि नंतर ना एक तूप घेतलं, एक चमचाभर घरचं तूप, त्याच्यामध्ये जिरे टाकलेले आहेत. हवा तर लसूण कढीपत्ता याची फोडणी जरी दिली तरी चालेल, पण आता कढीपत्ता नेमकं फ्रीजमध्ये नव्हता आणि तिकडून आलो पण आठवणीत नाही. समोर तिथं किती कढीपत्ते झाडं आहेत तिकडच्या घरी, पण लक्षात नाही. म्हटलं त्याला असो आता परत जायला आणूपर्यंत ठीक आहे. मस्त अशी चरचरीत जिऱ्याची फोडणी दिली, लसूण टाकला तरी चालेल, कढीपत्ता लसणाने आणखी छान फ्लेवर येतो. आणि जे काळे मिरे असतात ना ते खलबत्त्यामध्ये मी इथं बारीक ठेचून घेतलेले आहेत. जर काळ्या मिऱ्याची पावडर असेल, ज्याला आपण काली मिर्च म्हणतो, ब्लॅक पेपर, तो असला तरी चालेल, पण आता तो संपला होता म्हणून मी सिंपल मिरे ठेचून घेतलेले आहेत, ते याच्यामध्ये टाकलेले आहेत. थोडीशी जिऱ्याची पूड, जिरा पावडर जी असते ती भाजलेल्या जिऱ्याची पावडर आणि चवीनुसार घरातलं जे मीठ असतं आपण रेग्युलर यूज करतो ते, कुणी कुणी सेंधा नमक जे असतं ते पण टाकतं. वजन कमी करायला तर ते फार उपयुक्त आहे सेंधा नमक. आणि थोडंसं चिमूटभर काळं मीठ टाकलं तरी चालेल आवडत असेल तर, कारण ते पचनासाठी चांगलं असतं. तर मस्त एक 2 ते 3 मिनटं याला मी उकळू दिलं आहे छानपैकी मस्त. आणि इथं मस्त असं कडाक्याच्या थंडीमध्ये एक मस्त गरम गरम सूप प्यायला रेडी आहे. अगदी 5 मिनटंसुद्धा लागत नाही त्याला, पण छान बनतं. जर मुलं पित असेल असं तर बेस्ट, नसतील पित तर गाळून जरी दिलं तरी पण छान आहे. म्हणजे तोंडात कधी कधी ते जिरे वगैरे जातात, मग मुलं पित नाहीत.
तर गाळणं एक बेस्ट ऑप्शन आहे. गाळून जरी दिलं तरी मग आवडीने थोडं पिणार. थोडासा चिमूटभर त्याच्यामध्ये मॅगी मसाला टाकला तरी छान टेस्ट येते, पण आज नेमकं मॅगी मसाला नव्हता त्याच्यामुळे मी सूपमध्ये टाकला नाही. त्यानंतर ना आता मस्त असे इन्स्टंट फुटाणे कसे बनवायचे मागं तर दाखवलं होतं, पण आता पण परत पहा बनवतच आहे. तर मागचे जे बनवले होते ना ते मिठामध्ये बनवले होते विदाऊट ऑइल. आता हे ऑइलमधले पहा. कढई एकदम जास्त तापून दिली. कढई तापल्याच्या नंतर त्याच्यामध्ये तेल टाकलं, तेलसुद्धा तापू दिलं आणि मग त्याच्यामध्ये जे हरभरे असतात ते टाकून दिले. पण ज्यावेळेस पण आपल्याला असे फुटाणे खायचा मूड होतो तर कढई एकदम जास्त तापलेली पाहिजे. परत तुम्ही म्हणणार ताई आमचे फुटले नाही किंवा मग काय, तर एक 10 ते 15 मिनटं हे जे हरभरे आहेत ना हे फ्रीझरमध्ये ठेवायचे आणि फ्रीझरमधून काढल्याच्या नंतर कढई एकदम तापलेली हवी, कढईमध्ये तेल टाकलेलं तापलेलं हवं एकदम, आणि त्यामध्ये ते हरभरे टाकून द्यायचे. पहा अगदी मार्केटमध्ये जसे फुटाणे मिळतात ना तसे फुटाणे झालेले आहेत हे. पण हे ऑइल असतं याला थोडं, तर एका पेपरवरती घेऊन आपण पुसू पण शकतो ऑइल, थोडंसं मीठ वगैरे टाकून. तर आता हे बनवलेले मी तर सहजच असे भाजीसाठी, कधी काळ्या मसाल्याची भाजी बनवायची असली ना त्यासाठी असे भाजून घेते. थोडेसे भाजीसाठी पण होतात आणि थोडेसे मग मुलांना खायला सुद्धा होतात. तर चला 2-3 दिवसापासून बिस्किट बनवायचं चाललं होतं, बिस्किटची थोडीशी रेसिपी शेअर करावं म्हटलं. तर इथं 1.5 वाटीनं मी साखर घेतली, त्याच्यामध्ये 2-3 विलायच्या टाकल्या आणि मिक्सरला बारीक दळून घेतलेली आहे. सेपरेट विलायची पावडर असली तरी चालेल, पण मी डायरेक्टच आता म्हटलं करायचंच आहे तर मग त्यामध्येच टाकावं, कारण संपली होती सेपरेट. मग पिठी साखर बनवताना त्यामध्ये मी टाकून घेतली. आता ज्या वाटीने मी इथं पिठी साखर मोजली ना 1.5 वाटी, त्याच वाटीने मी पाऊण वाटी इथं बारीक रवा घेतलेला आहे. रव्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. 1 वाटी इथं बेसन पीठ घेतलेलं आहे. तर खूप छान होती ही नानखटाई, एकदा ट्राय करून पाहता येईल. 1 वाटी बेसन पीठ घेतल्याच्या नंतर याच्यामध्ये मी इथं टाकत आहे 2 वाट्या गच्च भरलेला मैदा. तर चाळणं जरुरी आहे. आपण कुठल्याही प्रकारचं केक बिस्किट असं काही बनवत असू ना तर त्यावेळेस चाळणं खूप जरुरी असतं. त्यानंतर इथं 1.5 टीस्पून आहे ना बेकिंग पावडर टाकत आहे आणि चिमूटभर याच्यामध्ये मी टाकत आहे सोडा. तर बेकिंग पावडर आणि सोड्याचं प्रमाण थोडंसं व्यवस्थित घ्या, जास्त नाही पडलं पाहिजे, नाहीतर मग बिस्किट थोडेसे हे लागतात. तर इथं छान असं मी मस्त चाळून घेते. तर आता गॅसवरती पण तुम्ही बनवू शकता, आपण गॅसवरती पण बनवूयात आणि मायक्रोवेव्हमध्ये पण बनवणार आहोत. म्हणजे हे बिस्किट बनल्याच्या नंतर ना घरातले म्हणजे मेंबर जे आहेत ते म्हणणार नाहीत की हे घरी बनवलेत, इतके छान हे कुकीज बनतात. त्याच्यात वेगळे वेगळे प्रकार, जसा टाईम आम्हाला मिळेल तसा आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करू. तर छान असं पहा सगळं चाळून घेतलं, विलायचीचे सालं वगैरे टरकले सगळे साईडला आले. तर ज्या वाटीने सगळं बाकीचं साहित्य मोजलं इथं तीच वाटी मी कंटिन्यू केलेली आहे. ही वाटी गच्च भरून आहे ना मी इथं तुपाचा यूज करते. तुपाच्या ऐवजी तुम्ही डालडाचा वापर केला तरीही चालन. डालडा शक्यतो खाल्लेला चांगला नसतो, पण कधीतरी एखाद्या वेळेस चालून जातं. वनस्पती डालडा जो असतो तो मी तर घरचं साजूक तूप जे बनवतो आम्ही साईपासून तेच यूज केलेलं आहे. आता मस्त हे सगळं मी छान असं एकत्रित करून घेते. तर आता एक बिस्किट बनवण्याचं काय असतं, मेहनत थोडीशी करावी लागते पीठ मळण्यासाठी.
तेव्हाच कुठंतरी त्या बिस्किटाला एक छान असा टेस्ट तर येते, रंग पण आणि दिसायलाही छान दिसतात. तर आता एवढ्याच तुपामध्ये ना मी थोडंसं तूप जरी एक्स्ट्रा जरी लागलं तरी आपण टाकू शकतो, असं काही नाही की तूप एवढंच मी दाखवलं आणि तेवढंच आता डालड्यात जर बनवलं तर मग कमी जास्त प्रमाण होऊ शकतं. तर हे पहा, हातावरती असं घासून घासून सगळं जे पण डालडा किंवा मग तूप आहे ते व्यवस्थित ह्या पिठाला सगळं असं चोळलं गेलं पाहिजे आणि याचा एक घट्टसर असा गोळा बनला पाहिजे. तर ह्या प्रोसेसला ना एक 8 ते 10 मिनटं लागतात सगळं मळायला व्यवस्थित. थोडंसं घट्टसर असं पीठ झालं पाहिजे, थोडक्यात पिठाचा असा लाडू बांधला पाहिजे. आणि इथं छान असं मी पीठ मळून घेतलं, पण थोडंसं मला अजून वाटलं त्याच्यामध्ये मी 2 चमचाभर तूप आणखी ॲड केलेलं आहे. तर कुणी दूध टाकून पण बिस्किट बनवतात, कुणी कसं बनवतं पाणी टाकून पण बनवतात, पण शक्यतो डालडा किंवा मग याच्यामध्येच बनवलेलं ना अगदी प्युअर मार्केट स्टाईल होतात. पाण्याचा इथं एकही टिपका वापर केलेला नाही किंवा दुधाचाही वापर केलेला नाही आहे. तर हे पहा, आता व्यवस्थित असा घट्टसर हातामध्ये गोळा होतोय आणि हातावर जेवढं होता होईल तेवढं मळून आपल्याला हे पीठ मळून घ्यायचे, कारण याच्यामध्ये आपण रवा टाकलेला आहे. तर रव्याचं प्रमाण खालीवरती केलं, कमी जास्त केलं तरी चालेल. एक 2 चमचाभर रवा या बिस्किटामध्ये जर टाकला तरी पण चालेल. तर हातावरती पहा अशा पद्धतीने मी मळून घेते आणि मग त्याचा पेढा असा गोलसर त्याला आकार देते. तर अशा पद्धतीने मी सगळे हे बिस्किट्स बनवून घेतले, पेढ्याच्या आकाराचे, लहान मोठे आपण बनवू शकतो.
तर चला हे बघा इकडं ताई बिस्किट बनवू राहिली, तर म्हणलं ओव्हन प्री हीट करायला ठेवा. तर बघा ते सगळं म्हणजे ओव्हनच चाला ना, आता करायचं काय, पीठ पण मळून ठेवले, बिस्किट पण करून ठेवले. आता बऱ्याच मागं आपण कढईमध्ये बिस्किट कसे करायचे दाखवलं होतं एकदा, बरेच दिवस झाले, 5-6 महिने झाले असते. तर बऱ्याच टायमाला तुम्ही ओव्हनमध्ये का नाही दाखवत, ओव्हनमध्ये पण दाखवत जा, तुमच्याकडे ओव्हन आहे तरी पण तुम्ही कढईमध्ये का दाखवता. पण आम्ही कसं सगळा तुमचा विचार करतो की प्रत्येकीकडे ओव्हन नसतो आणि आम्ही ज्या पण काही तुमच्यासोबत रेसिपी शेअर करतो त्या ताई सगळ्या बऱ्याचशा ताई म्हणजे ट्राय करतात, म्हणून आम्ही म्हणजे सगळ्यांना दाखवल्यासारखी करता यावं या हेतूने दाखवत असतो. मग आज म्हणलं चला योगायोग करावा ओव्हनमध्ये, तर त्याला पण झाला प्रॉब्लेम, मग आता शेवटी कढईतच करावा लागेल. तर चला असो, कढई आता ठेवतो आम्ही.
म्हणजे ते ऑन होत आहे पण त्याचे बटनच काम करेनात, फंक्शन काम करू नाही राहिले बिलकुल बी.
हा ना.
ऑन होत आहे मग बटनचं हे पॅनल खराब झाले की काय काय माहिती.
तेच तर. आणि जसं की कालच्या व्हिडिओमध्ये आम्ही संध्याकाळी आमटीची आणि भाकरीची पार्टी केली होती, तर रोशनीने तिथं भाकरी केल्या होत्या. तर एका ताईंनी कमेंट केली होती की काय केली की ताई तूच वाचली ना?
हा, त्यांना पण जेवायला देत जा, ते तुमच्यासाठी एवढा छान स्वयंपाक करतात. तर जेवायला त्यांना दिलं, पण आता देताना वगैरे नाही दाखवलं मी, आणि खूप लेट झालं, तर घाई झाली खूप, मध्येच पाहुणे वगैरे आले, मग ते सगळं घेऊ राहिलं करायचं. आणि साडेआठ इथंच वाजले, तर असं काही स्पेशल बनवलं आम्ही घरामध्ये तर त्यांना देत असतो, इथं खायला पण देतो, असं काही नाही. आता सगळ्याच गोष्टी ब्लॉग आहे म्हणल्यावर काही शेअर करणं त्याच्यामध्ये पॉसिबल होत नाही.
मग त्या लगेच निगेटिव्ह याच्यामध्ये नेऊन जमत नसतं. आता प्रत्येक गोष्ट ब्लॉगमध्ये दाखवणं पण शक्य नसतं ना, तर पाहुणे आल्यामुळे ते मध्ये राहून गेला. आणि
आणि असं नाही का मग आता आणि दिलेलं पण दाखवलं तर परत तुमच्यातलेच काही जण म्हणणार का दिलं तर दिलं आणि वरून दिलेलं पण दाखवताय. पण तसं नाही नाही आम्हाला हे होत, कारण आतापर्यंत आम्ही म्हणजे हप्त्यातून 7 दिवस असते हप्त्यातले, तर त्यांना आम्ही 1-2 दिवस तर इथनंच जेवण देतो आम्ही. काही सुवासनेने असू, काही कार्यक्रम असू, म्हणजे घरामध्ये स्पेशल काही मेनू बनवला ना तर त्यांना आम्ही डब्यामध्ये देतोच देतो, असं आहे. बाकी दुसरा प्रश्न काही नाही. आणि जसं की तुम्ही एवढ्या छान छान पॉझिटिव्ह कमेंट करता आणि प्रत्येक पॉझिटिव्ह कमेंट आम्ही जर व्हिडिओमध्ये सांगायला लागलो तर अशा पण काही ताई म्हणत्या की स्वतःच स्वतःची तारीफ करता आणि तेच सांगता. त्याच्यामुळे आम्ही काही ताईंचं म्हणणं आहे की चांगल्या चांगल्या कमेंट करतो आम्ही, त्या तुम्ही शेअर करीत नाही. आता जर शेअर करायला लागलं तर वरनं काही ताई म्हणणार का बाबा तुम्हीच तुमची स्वतःची तारीफ करता आणि तेच सांगत बसता. मग आता करायचं काय हा प्रश्न पडतो आम्हाला. तर चला असो, तुम्हाला वाटलं म्हणून म्हणले म्हणले तुम्ही तर काही प्रॉब्लेम नाही. कसं आम्ही जसं आमच्या फॅमिलीमध्ये फॅमिली मेंबर जेवढे आहेत तसं त्यांना सुद्धा फॅमिली मेंबरच मानतो. त्याच्यामुळे प्रत्येक गोष्टी ज्या पण काय असो ते सगळं आम्ही म्हणजे जसं आमच्या मुलांना तसं त्या मुलाला सुद्धा करतो. तुम्ही ब्लॉगमध्ये एक दोनदा पण पाहिला असेल. आणि जसं
इव्हन आमच्या मुलांना जरी घरात काय आणलं, घरात काय असलं तरी तिच्या मुलाला आम्ही बिनधास्त हाताने घेते देते, असं कुठल्याच गोष्टीचं बंधन नाहीये. फ्रूट असो, बिस्किट असो, काही असो, असं आम्ही कामवाले म्हणून कधीच त्यांना ट्रीट करत नाही, फॅमिली मेंबर म्हणूनच ट्रीट करतो. तर काल त्यांना म्हणलं होतं इथं जेवून जाते, ती म्हणली, आता खूप उशीर झाला, मी डब्यामध्ये घेऊन जाते. मग ती डब्यामध्ये
आणि इवन बघितलं तुम्ही माग फौजी आलते तर त्या फौजीच्या सुट्टी संपायच्या अगोदर जे स्वयंपाक बनवला होता बाहेर आम्ही फिश आणि ते, त्यावेळेस सुद्धा आम्ही एवढं ते असून त्यांच्या बरोबर बसून जेवण केलंय. इथपर्यंत आम्ही त्यांना घरच्या सारखं मानतो. तर चला असं
सगळ्याच गोष्टी कॅमेऱ्यामध्ये कॅप्चर करून आपल्याला दाखवता येत नाही. कृपया निगेटिव्ह कुणी घेऊ नका. ज्याचं त्याचं ज्याला त्याला माहिती असतं काय असतं आणि सगळंच आपण दाखवू शकत नाही, असं असतं.
तर चला इथं कढई तापायला ठेवलेली आहे आणि याच्यामध्ये मी आता मीठ टाकून घेते. तर आता काय आहे की म्हटलं होतं थोडेसे गॅसवरती पण दाखवावं आणि बाकीचे मायक्रोवेव्हमध्ये करावं, कारण गॅसवरती कढईत आपण वन टाईम म्हणजे एक 9 ते 10 बिस्किट करू शकतो. तसे मायक्रोवेव्हमध्ये भरपूर होतात वन टाईम. तर मग वेळ वाचला असता म्हणून, बाकी काय नाही. बाकी गॅसवरती तर दाखवणारच होतो. तर मीठ इथं तापायला ठेवलेलं आहे. थोडक्यात हे प्री हीट व्हायचं काम करतं. जसं आपण मायक्रोवेव्हला अगोदर गरम करून घेतो ना, तसं हे कढईतलं मीठ गरम करून घ्यायचं छानपैकी अगदी. आणि ते एका ताटाला मी तूप लावून घेते व्यवस्थित. याच्यावरती आता मी बिस्किट ठेवणार आहे. तर ताईंना एकदा ट्राय करून पहा, आवडल्यास नक्की सांगा की छान झाली म्हणून. खूप सुंदर आणि टेस्टी हे बिस्किट्स होतात, अगदी घरी बनवले असं वाटत सुद्धा नाही, इतके छान लागतात. ते असे थोड्या थोड्या डिस्टन्सवरती मी हे ठेवून घेते कारण ते फुगतात.
आता काय आहे की मायक्रोवेव्हमध्ये थोडेसे छान फुगतात आणि याच्यामध्ये थोडेसे कमी जे क्रॅक वगैरे येतात ना ते याच्यामध्ये येत नाहीत, पण टेस्टमध्ये काहीही फरक पडत नाही, टेस्टला सेम लागतात. तर जसं की आता मायक्रोवेव्ह किती केलं तर मशीन आहे, त्याच्यामध्ये थोडेसे मधनं ब्रेक वगैरे होऊन बिस्किट आहे ना छान असे आतपर्यंत बेक होतात आणि थोडेसे म्हणजे टेस्टमध्ये जसं की फरक पडत नाही, पण दिसायला फक्त व्यवस्थित दिसतात, बाकी टेस्टमध्ये ॲज it is सेमच लागतात. तर हे पहा अशा पद्धतीने मीठ खालीवरती करून मीठ मी भाजून घेतलंय आणि गरम वरती प्लेट ठेवूनच मीठ पूर्ण म्हणजे गरम होऊ दिलेलं आहे. पूर्ण गरम झाल्याच्या नंतरच याच्यामध्ये मी बिस्किट ठेवणार आहे, अगोदरच नाही, कारण काय असते ती त्याची बेकिंग प्रोसेस आहे ना एक लिमिटेड टायमापर्यंत असते, त्याच्यामुळे आपण थंड झाल्यावरती ठेवू शकत नाही. तर इथे सगळे बिस्किट साईडला रेडी आहे, मीठ पण गरम झाले. अशा पद्धतीचे कट जर द्यायचे असले थोडेसे मार्केट स्टाईल वाटण्यासाठी तर हे कट पण देऊ शकतो आपण. थोडेसे याच्यावरती बदाम, काजू, किसमिसचा जो पिस्त्याचा चुरा असतो तो टाकला तरी चालेल, बदाम लावले तरी चालेल. आता आज थोडंसं सिंपल पद्धतीने मी दाखवते. त्यातल्या त्यात आता मायक्रोवेव्ह खराब झाल्यामुळं थोडासा मूड ऑफ झाला आहे, कारण भरपूर प्रमाणात पीठ मळलंय. आता गॅसवरतीच असे थोडे थोडे करून करावे लागतील, तर त्याच्यामुळे टाईम थोडासा जास्त जाणार आहे, बाकी नाही. आता मायक्रोवेव्ह रिपेअर केल्याच्या नंतर पुढचं आपण पाहूयात, पुढचं कुठला प्रकार बनवायचा किंवा नाही लवकर झालं तरी गॅसवरती तरी पाहूयात, पण सुंदर लागतात हे आजचे बिस्किट. तुम्ही बनवून नक्की सांगा ताईंनो की कसे झाले म्हणून, कारण ट्राय केल्याशिवाय कुठल्याही गोष्टीचा अनुभव किंवा एक्सपिरियन्स येत नाही. तर मग आता इकडं छान असं कढईमध्ये पहा मीठ तापलंय, याच्यामध्ये मी आता ही जी प्लेट आहे बिस्किट्सची ती ठेवून देणार आहे आणि एकदम बारीक गॅसवरती याला 15 ते 20 मिनटं मी गॅसवरती ठेवणार आहे. तर इथं पहा जवळजवळ 17 मिनिटानंतर पहा मी थोडंसं उघडून बघितलं, हे थोडंसं ताटाला खालनं चिकटलं होतं. तर छान असे बिस्किट्स मस्त कलरवरनंच कळतात आपल्याला की झालेत म्हणून, कारण खालच्या साईडला थोडेसे हे लागतात, कारण किती केलं तर हे आता हे नाही आहे, मायक्रोवेव्ह नाही आहे आणि हीटनी थोडंसं पण टेस्टमध्ये काही फरक पडत नाही. जसं की अगोदर पण मी दोनदा सांगितलं, खाली काढून घेतले, थंड होऊ दिले, अजून थोडेसे गरमच आहेत. थंड झाल्याच्या नंतर एक बिस्किट तुम्हाला तोडून दाखवते, अतिशय सुंदर. मुलांनी तर पहा गायब पण केलेले आहेत मधनंच. तर इथं पहा अतिशय सुंदर खुसखुशीत असे नानकटाई बिस्किट आपलं तयार झालेलं आहे घरच्या घरी घरच्या साहित्यांपासून. फक्त यामध्ये बेकिंग पावडर एक्स्ट्रा टाकलेली आहे, कारण बाकीचं सगळं साहित्य प्रत्येकाच्या घरामध्ये असतं. तर 17 ते 20 रुपयामध्ये बेकिंग पावडरचं एक पॅकेट मिळतं आणि ते खूप दिवस जातं, कुठेही तुम्हाला मिळू शकतं, जिथं केकचं सामान मिळतं किंवा ग्रोसरी शॉपमध्ये.
तर चला परत आज दुपारी आवरलंय सगळं आणि आज काही दोघींना दोन दोन ड्रेसची शॉपिंग केली ती डेली यूजसाठी असंच घेतले होते. म्हणलं चला कॉटनमध्ये कसं छान वाटते, कम्फर्टेबल वाटते. ध्रुव आलाय शाळेतून, मस्त खेळतोय गाडीवरती, ड्रेस बीस काय चेंज नाही केला, मग लगेच खेळायला लागला. आणि आज सगळं सफाईला काढलं होतं थोडं थोडं, मग आता सोफ्याचे कवर वगैरे सगळे धुवायला टाकलेत, बाहेर वाळतेत. आज जरा बरं ऊन पडलं म्हणलं धुवून टाकावं. तर चला बघा अशा पद्धतीची फक्त ओढणी वगैरे नाही याच्यावरती, पॅन्ट आणि कुर्ताचे फक्त आहे की नाही ते.
त्याला फिटिंग करायला आज घ्यावा म्हटलं, त्याच्यामुळं मग आज काढलेत, म्हणलं दुपारी आहे वेळ तर फिटिंग करून. पॅन्ट आणि असा याचा सेट आहे, छान आहे, डेली यूजसाठी चांगलं आहे कॉटनमध्ये.
धुवून त्याला प्रेस केलेली, आता फक्त त्याला फिटिंग मारायची.
आणि कॉटनच्या कपड्याचं कसं असतं, धुतल्याशिवाय फिटिंग नाही मारायची. धुतले नाही एकदा मग ते कपडा घट्ट होतो आणि मग त्याच्यानंतर आम्ही फिटिंग मारित असतो आम्ही. आणखी एक की कॉटनच्या कपड्याचा कलर नाही जावा म्हणून पहिल्या वेळेस आहे ना मिठाच्या पाण्यामध्ये धुवायचे, म्हणजे जेणेकरून ह्यो जो रंग आहे ना तो घट्ट बसतो, आहे का नाही?
कॉटनचं झालं, बांधणीचे काही साड्या असतात बघा, तर त्याला सुद्धा बांधणीचा पण कलर जातोच, कारण ते बनवलेलं असतं, ते बरोबर गाठी वगैरे अशा बांधून त्याला कलर मध्ये डीप केलेलं जातं.
हा, कारण ते बांधणीचे बघा टिपके टिपके असतात ना, ते प्रत्येक टिपका दोरीने बांधल्या गेलेला असतो आणि मग तो कलर करते.
कारण मी गुजरातमध्ये होते ना तेव्हा मी पाहिलं होतं की बांधणीच्या साड्या किंवा ड्रेस म्हणा, ओढण्या म्हणा, ते कसं बनवतात, तर ते बरोबर तेवढा असा कपडा वरती करून बांधून ते कलरमध्ये डीप करायचं, म्हणजे जरा वेळ तसंच ठेवायचं, ते सोडायचं, तेव्हा तो सगळा असा शेड येतो. तर ते त्या पद्धतीने बनवलेले असतात. गुजरातमधले सगळे लोक बांधणीचे ज्या पण साड्या, ड्रेस काही पण असतं ना, ते मिठामध्ये फ्रीझरमध्ये घालतात काही काही. तर माझी एक मैत्रीण होती गुजराती, तिने मला सांगितलं होतं की फ्रीझरमध्ये ठेवायचं, कलर न जाण्यासाठी फ्रीझरमध्ये घालायचं. हा, याचं हाय करून घ्या.
हा.
हाय आदिराज म्हण रे, हाय आदिराज म्हण.
हाय आदिराज.
हा, हाय आदिराज.
हा बरं, चल आता उठ.
नाही.
आणि मग त्याला नंतर मिठाच्या पाण्यामध्ये फ्रीजमधून काढून मिठाच्या पाण्यामध्ये जरा वेळ घालून मग ते धुवायचं, म्हणजे तो कलर घट्ट होतो कॉटनच्या कुठल्याही कपड्यांचा कलर.
हा, मागच्या वेळेस एकदा कमेंट आली होती की कॉटनच्या कपड्यांची कशी काळजी घ्यायची, तरी आम्ही अशाच पद्धतीने करीत असतो कॉटनच्या कपड्याची, जेणेकरून लॉंग लास्टिंग चालतेत मग हे कपडे, नाही का? पहिल्या वेळेस जे पण काय आहे फिटिंग वगैरे करायची ना, तर ती सगळी धुवूनच करायची प्रेस करून, मग जेणेकरून नंतर काही एकदम प्रॉपर फिटिंगमध्ये बसतं. आणि त्याच्यानंतर मग मिठाच्या पाण्यामध्ये पहिले धुतलं ना, साडी असो कॉटनची किंवा ड्रेस असो, तर मग कलर पक्का होतो बस. तर काय बघा, ही पहिला ड्रेस असा आहे, त्याच्यावरची पॅन्ट कुठे आहे का ताई?
हाय असं.
ही आहे वाटतं त्याच्यावरची पॅन्ट ना?
नाही, याच्यावरची होती, त्याच्यावरची ही आहे.
नाही. हा, ही पॅन्ट आहे. त्याच्यानंतर दुसरा
हा एक आहे, याला पण प्रेस.
डार्क कलर.
डार्क कलर शक्यतो फेड होतात.
त्याच्यानंतर हे पहा तिसरा एक आहे.
हा एक
ठीक आहे, डेली यूजसाठी.
आणि हा एक चौथा. त्याला व्यवस्थित फिटिंग आखून, फिटिंग आखली की मग यूज करायला रेडी होतील. आता अगोदर फिटिंग आखून घेते आणि मग जाऊन आतमध्ये पटकन एक 5 मिनिटं टिप मारून घेते, की नाही? तर मग आता कॉटनच्या कपड्याची काळजी कशी, तर आपण कॉटनच्या कपड्याला शक्यतो प्रेस लागते, तर मग ज्यावेळेस आपण धुतो त्यावेळेस धुतल्याच्या नंतर त्याला ताट दोरीवरती वाळायला जर घातली व्यवस्थित झटकून, तर मग ते जास्तीत जास्त प्रेस करायची गरज लागत नाही. आणि शिवाय आपण असं रगडून वगैरे पिळतो मशीन नसल्याच्या नंतर, मग त्यावेळेस पण थोडेसे जास्त गोळा होतात कपडे. तर सिम्पल वॉश केल्याच्या नंतर झटकून जर वाळायला घातले तर त्याला घड्या वगैरे पडत नाही. उलटे करून वाळायला घातले तर कलर जाण्याची शक्यता कमी असते. तर बाकी ही छोटी मोठी काळजी असते कॉटनच्या कपड्याची, जशी जेवढी आम्हाला माहिती आहे आम्ही घेतो.
हो, आता ताईंनी जो वेअर केलेला आहे तो पण प्युअर कॉटन मध्येच आहे. आता त्याला 4 महिने झाले, पण असं म्हणावं असं काही असं त्याचं हे नाही झालं, छान निघलं.
आणि याचा पण कलर वगैरे जाणार नाहीये कारण चांगल्या क्वालिटीचं कॉटन आहे, पण कॉटनचा थोडाफार का होईना जातो. तर मिठाचं पाणी बेस्ट ऑप्शन आहे. आणि जसं की सांगितलं, एखाद्या कपड्याचा आपल्याला वाटला जास्त तर ते फ्रीझरमध्ये थोडासा ठेवतात एक दिवस आणि मग दुसऱ्या दिवशी त्याला मिठाच्या पाण्यामध्ये धुतात. खरं तर हा प्रयोग मी केलेला नाही फ्रीझरचा, पण मला मी सांगितलं ना, माझ्या एका गुजराती मैत्रिणीने सांगितलं होतं की तिथले लोक तसं करतात, फ्रीझरमध्ये ठेवतात बांधणीच्या साड्या वगैरे. प्युअर बांधणीची साडी जरी असली तर थोडासा रंग जातो असं, म्हणजे मी गुजरातमध्ये त्यावेळेस मी बऱ्याचदा नोटीस केलं की कलर जातोच. मग ते फ्रीझरमध्ये घालायचं, फ्रीझरमध्ये मग एक दिवसभर जरी ठेवलं ना, संध्याकाळी काढून ते मिठाच्या पाण्यामध्ये ठेवून धुवून घ्यायचं. असं ते लोक म्हणजे बांधणीच्या कपड्यामध्ये ते सगळं हे करतात, फॉलो करतात. बाकी मी हा प्रयोग ट्राय केलेला नाही, फक्त ऐकलेले आहे. कुणाला जर याच्याबद्दल माहिती असेल, कुणी केलं असेल तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा की ताई मी केलंय म्हणून, किंवा मग मला हा प्रयोग माहिती होता.
त्याच्यानंतर पहा चालता बालता जसं म्हणजे जशा कमेंट येतात तसं मधून मधून मी वाचत होते. तर एका ताईंनी कमेंट केली की ताई फिट येणे याच्यावरती काही उपाय असला तर सांगा. आता मी ताईला म्हणलं, ताई म्हणली मला नाही काय माहिती. अक्काला विचारलं, अक्का म्हणल्या मला नाही काय माहिती. बाबा खालच्या घरी गेलेले होते, आता चहा प्यायला आले तेव्हा मी सहज विचारलं, म्हणलं बाबा काही घरगुती उपाय आहे का फिट येती? फिट येणे म्हणजे मी एक दोघांचं पाहिलेलं आहे की तोंडाला फेस वगैरे येतो आणि तरफड तरफड करतं माणूस नाही का, हातपाय खुडतं आणि बेशुद्ध अवस्थेमध्ये राहतं बराच काळ. तर असं इथपर्यंतच मला माहिती आहे, पण त्याला स्पेशल असं त्याच्यावरचे उपाय मला काही माहीत नाही. मग बाबाला म्हणलं तर मग बाबा म्हणले हा मला माहिती आहे. तर म्हणलं चला मग बाबाला सांगायला लावू की स्पेशल नेमकं उपाय काय. तर सांगा बाबा, फिट आल्यावर नेमकं काय उपाय करायचा घरगुती, तुम्ही काय करीत होते?
लसणाच्या पाकळ्या खायच्या अनुच्या पोटी.
हा.
आणि जांभळाचा पेरू अनुच्या पोटी.
आणि म्हणजे पेरू एक आणि लसणाच्या 2-4 पाकळ्या अनुषा पोटी चावून खायचे.
हा,
आणि मग किती दिवस खायचं ते?
21 दिवस.
20-21 दिवस खायचं.
हा, मग त्या काळात करायचो आम्ही, आम्हाला फरक पडायचा.
फरक पडतो का पण? 100% फरक पडतो का त्याचा?
हा, तेव्हा काय डॉक्टर नाही काय नाही.
हा बरोबर आहे, बरोबर म्हणतात बाबा. त्यावेळेस डॉक्टर वगैरे काय नव्हतं, हा घरगुती इलाज आहे. फिट येण्यावर 20-21 दिवस ते म्हणतात का अनुषापोटी पेरू आणि 2 लसणा, 2-3 2-4 लसणाच्या पाकळ्या चावून खायच्या.
हा, खायचा.
हा, तर मला असं वाटतं ज्या ताईंनी कमेंट केली होती तर त्या ताईंना प्लीज रिक्वेस्ट आहे की करून पहा, घरगुती इलाज आहे. पेरूनी काही म्हणजे साईड इफेक्ट नाही आणि लसणाच्या पाकळीनं सुद्धा नाहीये. जर केला आणि जर फरक पडला तर ताई नक्कीच आपले व्हिडिओ खाली कमेंट करून सांगा की ताई माझ्या मुलाला किंवा मुलीला फरक पडलाय म्हणून. तर बाबा सांगतायत म्हणल्यावर काहीतरी तथ्य आहे. असं दवाखान्यात आपण जाऊस तर गोळ्या औषधं एवढे हे करूस तर ट्रीटमेंट करूस तर जर या छोट्या गोष्टीने जर फरक पडला तर म्हणजे खूप छान याचं पुण्य बाबाला मिळेल छान असं. तर प्लीज ताई करून पहा आणि मग हे करा, कारण या घर जे जुने जे इलाज असतात ना ते लाखात एक असते, त्याला त्या इलाजांची बराबरी आपण करूच शकत नाही. कुठल्याही आयुर्वेदिक गोळ्या म्हणा, होमिओपॅथिक गोळ्या म्हणा किंवा कशाचीच बराबरी आपण त्याच्याबरोबर करू शकत नाही. जे की जुने पारंपरिक घरगुती आजीबाईच्या बटव्याचे जे इलाज असते ते तर छान इलाज सांगितलाय त्यांनी. ते म्हणतात पहिले डॉक्टर नव्हते काय नव्हते.
डॉक्टर काय पहिले.
हा.
असेच खायचे आपले काही विज्ञान गुन्ह्याचा लसणाचा पाकळ्याचा.
हा.
ते हमने बरोबर जातं, हमने नाही सांगायचं.
हमनं हा मागच्या वेळेस बाबा हमनं म्हणले होते, ते बुडाले आता. तर बऱ्यापैकी बघा माहिती येते यांना असं, म्हणजे जुने इलाज सांगणारे लोक लय कमी राहिलेत, पण बाबांनी कधी काही बरं झालं मी पण विचारलं आणि त्यांनी पण सांगितलं आणि त्यांना माहीत होतं हे मेन गोष्ट ही. तर चला असो. त्याच्यानंतर बाबा म्हणते, तर बाबा आमचे स्वतः एक काविळीवरचे डॉक्टर आहेत. काय माहिती काय ते सांगता येत नाही, पण आमच्या इथं म्हणजे कावीळ झाली किंवा म्हणजे काविळीने बघा ते हातपाय पिवळे पडतात, पूर्ण बॉडी पिवळी पडती, तर त्यांनी ती माळ घातली कोणत्या झाडाची, ती डोंगराला जातात, तिकून ती माळ आणतात, ते काड्या आणतात, त्याची माळ तयार करतात आणि ती माळ घालतात ते.
हा, डोळे.
तर त्यांनी म्हणजे 100% बऱ्याच लोकांना फरक पडतोय. लांबून लांबून तिकडं खाली राहत होता तेव्हा लांबून लांबून येत होते माळ घालायला. आणि इथं पण कुणाचा हातपाय गळाले, कावीळ कावीळ झाली का त्यांच्याकडे माळ घालायला यायचे आणि त्यांचा म्हणजे गुण येतो मेन म्हणजे त्या माळीचा.
दहाचे तर नाही का पराशे घातले तर फरक पडा, दवाखान्यात पैसे घातले.
हा ना.
मोठ्या दहा.
हा.
मला 300 रुपये मी घ्यायला गेले, मी 30 रुपये नारळ.
हा, बाबा फक्त नारळ घेतेत आणि तो नारळ मग देवाला फोडतेत. तिकडं गावामध्ये आमचं भैरवनाथाचं मंदिर आहे ना, तिथं फोडतेत. तर चला असो, चला मैत्रिणींनो, हा होता आपला आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि हो, आपल्या सख्या बहिणी सख्या जावा या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्यांचे अगदी मनपूर्वक आभार मानतो. आमचे चंदन कस्तुरी ओरडू राहिलेत बघा. आम्ही जास्त बोलायला लागले ना ताईंनो, मी किंवा ताई लाईव्हमध्ये पण पहा तुम्ही, म्हणजे जास्त बोलायला लागलं का त्यांना वाटतं काय झालं काय नाही, काय भांडतात का काय काय माहिती. स्वीटी पण तशीच करती, पोरांना जरी ओरडलं ना इतकी भोगती ना, म्हणती ओरडू नको त्यांना, नाही हे पण तसेच करते. बोलायला लागलं का बोलू नका म्हणते अजिबात जास्त कंटिन्यू. आता मी कंटिन्यू बोलत होते, तिला वाटलं काय झालं आणि काय नाही चंदन कस्तुरीला. तर चला, धन्यवाद सगळ्यांना व्हिडिओ पाहिल्याबद्दल.